हॅलो, नमस्कार. मी khushboo tawde आणि इट्स मज्जाच्या माय फर्स्ट या सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पहिलं self gift was my iPhone. मी स्वतःसाठीच एक आयफोन घेतला होता. अ, एकदम लहान होते आणि तेव्हा माहेरची साडी बघायला मला माझे आई बाबा घेऊन गेले होते. ओ, पहिल्यांदा बऱ्याचदा <laughs> केलं होतं. हो. ओ, संग्राम मला घेऊन गेला होता. मला नाईट हा आउट ही कॉन्सेप्टच माहीत नव्हती आणि तो दोन वाजता रात्री माझ्या घराखाली उभा होता मला फिरायला घेऊन जायला. त्याचा एक वेगळाच किस्सा आहे. <laughs> अ, अ, मला अजिबात सवय नव्हती नाईट आउट्स वगैरे. अगदी नवीन नवीन मुंबई शहरात वगैरे शिफ्ट झाले होते, अ, गोरेगावला, आणि अगदी एकदा गुड गर्लसारखी कामावर जायचे, घरी यायचे, झोपायचे, रुटीन चालू होतं. संग्राम आयुष्यात आला आणि त्याला हे कळलं की मी अशी मुंबई कधी एक्सप्लोअर केलेलीच नाही आहे. जेव्हा की मुंबईत आलेली प्रत्येक व्यक्तीला माहीत असतं सरदार पावभाजी कुठे आहे, अ, सिद्धिविनायक टेम्पल कुठे आहे, बँडस्टँडला गेलेले असतात. पण ह्यातलं मी काहीच केलेलं नव्हतं फारसं, कारण मी फार फोकस्ड होते माझ्या कामाच्या बाबतीत. सो संग्रामला हे कळल्यानंतर तो रात्री दोन वाजता माझ्या घराच्या खाली पोचला, जिथे मी भाड्यावर राहायचे. आणि तिथून त्याने खालून मला कॉल्स केले, पण रात्रीचा माझा फोन सायलेंटवर असतो वर्षानुवर्षे. तर, अ, त्याने खालून हाका मारायला सुरुवात केली. माझी मैत्रीण गौरी, तिने मला सांगितलं की कदाचित तुला कोणीतरी हाक मारतंय. तर अशा परिस्थितीत मी उठून त्याला विचारलं की काय झालं, फोन केला तर म्हणाला की आपण फिरायला जायचं. मधलं खूप काय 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 नाही होय नाही होय करत मी म्हटलं माझी मैत्रीण माझ्यासोबत येणार तरच मी येणार तुझ्यासोबत, असं मी कधी रात्री फिरायला जात नाही कोणाबरोबर. तर, अ, गौरी आणि मी संग्रामसोबत फिरायला गेलो आणि तो म्हणाला इथलं एक खूप स्पेशल बुस्ट मी तुम्हाला प्यायला देणार आहे. म्हटलं बुस्ट, वा, कुठे नेतोयस? बँडस्टँडला नेतोय. म्हटलं बँडस्टँडला बुस्ट, गाडी चालली आहे चालली आहे, काय असेल, खूप एक्साइटमेंट खूप एक्साइटमेंट. ताज लँड्स जवळ जाऊन गाडी थांबली. म्हटलं my God, first night out आणि ते पण ताज लँड्स एंडमध्ये. मी माझी मैत्रीण, म्हटलं कपडे पण आपण असे घातलेत यार, आता काय. पण त्यांनी गाडी आत नाही घेतली, बाहेरच थांबवली आणि आम्हाला म्हणाला काचा खाली करा, छान वारा आहे बाहेर, खारा खारी हवा बँडस्टँडची वगैरे. आम्ही खाली म्हटलं काय असू शकतं. तर इथे ट्रिंग ट्रिंग करत एक सायकलवरून एक माणूस आला, तुला तीन बूस्ट देणार. असं करून त्यांनी बूस्ट दिलं. ते बूस्ट जे दुधात <laughs> मिक्स करून बोर्नव्हिटा. मी म्हटलं की अशी अशीच व्यक्ती आपल्याला आयुष्यात पाहिजे जी स्वतःला म्हणजे आम्हाला इम्प्रेस करायचा प्रयत्न करत नाही, जी जशी आहे तशीच आपल्यासमोर राहते. आणि मग डायरेक्ट आमचं लग्न झालं. <laughs> असा माझा नाईट आउटचा किस्सा.
हो, बेकरीचा. म्हणजे मी हॉटेल मॅनेजमेंट स्टुडंट आहे. सो माझ्या आईबाबांना खूप अपेक्षा होत्या की मी शिकून आल्यानंतर खूप काय काय करून दाखवेन त्यांना. सो मी म्हटलं मी कुकीज करणार, ते पण हेल्दी. पण असं काही नसतं, तुम्हाला ते खूप काळजी घ्यावी लागते. Baking is an art, तुम्ही ते कोणी असं कसं नाही करू शकत जर नीट अभ्यास नसेल त्यातला तर. तर माझा सब्जेक्ट बेकिंग नव्हता, पण मला ते करायचं होतं. अशा प्रकारे मी मायक्रोवेव्हमध्ये माझ्या माझ्या रेसिपीजचा बिस्किटची ते सगळं बनवायला टाकलं आणि ते बाहेर काहीतरी वेगळंच बनून आलं. पहिले धूर आला, मग ते बिस्किट्स काढावे लागले बाहेर, त्याला रेस्क्यू केलं अवनमधून आणि डस्टबिनमध्ये टाकलं. सो पहिला फसलेला पदार्थ हेल्दी कुकीज. माझा क्रश, ओ my God, माझा ना खूप एकदम लहानपणी Sharman Joshi was my crush. Style मूवीमध्ये मला असं वाटायचं ह्याच्या एवढं विनोद कोणीच नाही करू शकत जगात, आणि नंतर त्यांच्यासोबत काम करायचं सुद्धा मला योग आला. So I am very lucky. नाही, I am not that romantic at all, I am very practical. खूप खाल्लं आहे, पण सगळ्यात आधी एक खूप एकदम लहान होते आणि खूप मोठी गडबड केली होती, तर त्यासाठी बाबांचा मार खाल्ला आहे मी. माझा पहिला फोन नोकिया, नंबर मला आठवत नाही ते, पण असा तो मोठा होता ना, three three zero one I guess, तो माझा सगळ्यात पहिला फोन. हो, खूप फर्स्ट म्हणजे अनेक या इंडस्ट्रीत तर आहेतच ऑफकोर्स, ती तर पाहिजेतच, पण यापूर्वी पण मी जॉब करायचा प्रयत्न केला होता, तर तिथेसुद्धा इंटरव्ह्यूजमध्ये पास न होणे, आयुष्यात रिजेक्शन्स वगैरे असं पाहिलं आहे. आपण फर्स्ट म्हणतोय त्यामुळे मी अगदी लहानपणीची आठवण सांगेन की आईबाबा कायम बिझी असायचे, जॉबवर असायचे आणि गणपतीमध्ये खाली जे हे होतात, सोहळा होतो आणि कॉम्पिटिशन्स असतात, त्यामध्ये मी आईबाबांना न सांगता माझं माझंच एक विरंगुळा म्हणून भाग घेतला होता आणि त्यात मला पहिलं प्राईज मिळालं होतं डान्समध्ये, म्हणजे अजिबात आईबाबांना अपेक्षित नव्हतं. तर खूप अभिमानाची गोष्ट होती त्यांच्यासाठी की मला नाचता येतं उत्तम आणि त्यात मी प्राईज मिळवू शकते. त्यांनी मग घरी येऊन मला त्यांच्या त्यांच्यातर्फे एक गिफ्ट दिलं आणि मला पुन्हा तो डान्स करायला सांगितला होता. तर ती आठवण खूप छान आहे. मला मी डोंबिवलीला राहायचे, आता शूटिंगसाठी इथे राहते, पण डोंबिवलीवरून अपडाऊन करायचे खूप आधी. आणि तेव्हा माझी एक मालिका सुरू होती खूप वर्षांपूर्वी, तेव्हा असं काही तोंडाला बांधून बिंधून जायची गरज वाटत होती कारण इतकी कोण ओळखत नव्हतं मला. पण त्या दिवशी ट्रेनमध्ये बायकांनी मला ओळखलं आणि फक्त ओळखण्यावरच नाही, पण तेव्हा ट्रॅक असा सुरू होता माझा स्टोरी सिरियलमध्ये की माझ्यापासून घरातले सगळे लपवत आहेत आणि ती लपवलेली गोष्ट कुठेतरी ठेवली आहे, ती मला माहीत नव्हतं. म्हणजे माझं नाव नंदिनी होतं तेव्हा, नंदिनीला माहीत नसतं की ते कुठे आहे. तर त्या ट्रेनमधल्या बायका मला खुणवून सांगत होत्या, देवाखालच्या पाटाच्या खाली ठेवली आहे ती चिठ्ठी. तर मी म्हटलं कळ एका मला कळतच नव्हतं की ते काय म्हणतात, त्यांना मी कोण वाटते आहे आणि काय चाललं एक्झॅक्टली. ते बोलले, ती पाटाखाली ठेवली आहे ती चिठ्ठी, असं त्यांनी ते सांगितलं. So that is a very beautiful fan moment. कोणी माझ्या भोवती घोळका वगैरे नाही केला, पण ते एवढं ओळखलं ते सुद्धा माझ्यासाठी खूप होतं. So this was my first. तर हे तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा आणि पाहिल्याबद्दल खूप खूप thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.